माणस त्यांनी असं काथर पुढे द्यायला गेले त्यांनी काच पॅक केली त्यांनी केले तरी नवीन गेर टक्के एकशे चाळींशी स्पीड न गाडी पळून गेली मला तिथं बुकिंग घटली

होते <imitation> <imitation> ना का तुमची ओळखीचे नाही ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना नाही मला तिचा फोन यायची आणि रिअल मध्ये किलोमीटर सिद्धेश्वरचा पोल जे आपला वडगावचा त्याच्यावर वडागावचा त्याच्यावरून दिलेला आहे तुमच्याकडे जेवण केलंय हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून मी फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फुटून त्यात एक जणांना खोत खाली तेव्हा मला सोडून दिलेला किती जण होते काय प्रकार घडले नेमका प्रकार काय होता म्हणजे काही सध्या नाही काय नाही प्रकार नाही ना कधी त्यांची आमची दुश्मनी नाही कधी द्या म्हणजे म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला नेलं ते म्हणजे मारायचंच म्हणायचे याला खलासीच करायचं कारण मुख्य आहे त्याच टायमाला घालते की मारायच्या हिशोबानंच नेमतं मला हे करून कशा पाहिजे तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्स ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता जी माग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलो ते काय करणार गाडीचं गेर टाकली एकशे चाळीस चाळीस पण ती तर काय पाळणार आहेत का थोडी काय पोलीस प्रशासनाकडे कठोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्याच्यावर कठोरची कठोर कारवाई कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोनदा होतोय कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जयंतीची अडीचशे रुपयात टाकतो म्हणून भरपूर हे करणार आम्हाला म्हणजे काय ते धंदाच पूर्ण असे त्यांचा हिशेबाच असे झालेला आम्हाला गाडी मध्ये नेताना त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे हो मारलं का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की आम्हाला मारून टाकाच ड्रायवर म्हणाचा जामक्याला नेतो पाच युक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय आहे इंस्टाग्राम चारशे फॉलोवर चालू आहे त्यांनी अशी घटना घडते काय सगळ्या घटनेकड आता असे म्हणजे आता सपोर्ट देणारा का महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजणं सपोर्ट देतात आज पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं एकडं झालं फोनवर धमकी देमकी ते थोडं झालं डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे माराज हिशेबा पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत ना असं माराज हिशेबा उचलून नेलंय ना मला अडकून टाकत नाही दरवाजा मध्ये अडकून का नाहीत की माझ्या हाता हात उचलत नाही हे घासलंय आमटा माझा मी पण चप्पल सुटले नाही तर आज पाय बी राहिले नसते माझी ठीक आहे काय मागणी आहे प्रशासनाला परसरा एकच मागणी घ्यायला पकडून पठून कारवाई झालीच पाहिजे ना आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता इथं आम्हाला म्हणजे जाऊ करायचं पण आम्ही सिरियल आलाव इथं इंजेक्शन दिलं मला पण आम्ही खास गेला चाललं आम्हाला खास गेलं इलाज करायचं तिकडे चाललं जाताना बंद हॉटेल बंद केलं आणि मुख्य माणूस चितावणा अरे खूप मार आता मला सांगा लवकर काय करणार मालकाला मारायला आज भेले नाही तर लवकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं कवा मारून जाते ह्याचे बरोबर हेच नाही नगर माझी माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं दो कारण काय होतं नाही आता तिकडे आल्यानंतर तिथं ट्रॉफिक व्हायला लागले कोणा जीवाला धोका होणे तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या प्रकारात आणलं पण इथं माझ्या जीवावर उठले झालं काय मग पुढं काय पुढं काय करणार काय मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे मागणी एका साहेब पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय प्रकार घडले आमच्या बालकाला उचलून जीव मारण्यासाठी नेलं होतं बिलेज टाकून दिलं गाडी मध्ये ओढत नेलं बिलेज टाकून दिलं दोन तीन वेळेस असा आले आलेले तर आमची मागणी एका साईड प्रशासना भेटाव काय दुखापत काय झाली हाताला दोन्ही आता ती दिली असताना हे काय तर काय करणार आता तर म्हणून वाटायला मागणी नही काय प्रशासनाला